अरे अरे अरे, काय चालू आहे तुमचं?
मॅडम आले आले मॅडम.
अरे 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 अरे, मारू
हेच.
अमोल चौधरी, अमोल खंडेराव भक्तिगीतासाठी तयार राहा.
नका, मारू नका, मारू नका, मारू नका, रडू नको बा. चिंगी, किती गुणाची पोरगी आहेस तू, रडू नको बा. आणि हे काय तुमच्या तोंडाला पावडर लावून का आले तुम्ही आज?
मॅडम, तुम्ही तर सांगितलं होतं साहेब येऊन राहिले, तयारी करून या.
मग हे काय भूतासारखे तोंड करून नाही सांगितलं तुम्हाला आज? आ? अरे अरे, हा सुंदर, छान छान.
मी गोली देतो तुला. मी ते मी ते चमालीचं तेल लावेल, चमालीचं.
हा, आता तोंड सगळ्यांनी तोंड पुसून घ्या. आज ना आपल्याकडे आज ना आपल्याकडे साहेब येणार आहेत भेट द्यायला.
काय बाबा, त्या शाळेतली मुलं, या शाळेतली मुलं आहेत, आता कशी बघूया आपण.
आता बघा, साहेब आले की त्यांना छान गुड मॉर्निंग म्हणायचं. ए, साहेब आले, साहेब आले.
काय सुरू आहे?
Good morning sir, madam.
अरे अरे
नवीनच पद्धत आहे ही गुड मॉर्निंग करायची.
हे तर साहेबीन आहे, साहेबीन.
अरे, त्या साहेबीन जरी असल्या तरी आजकाल मुली खूप शिकतात, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जातात आणि खूप मोठ्या पदावर कार्यरत आहेत.
साहेब नाही.
तशाच त्या मॅडम आहेत आपल्यासाठी, त्या आपल्यासाठी साहेबच आहेत.
हा.
हां
बसा बसा, खाली बसा.
मॅडम, नमस्कार नमस्कार. तुमचं आमच्या आमच्या शाळेमध्ये ना खूप खूप
नमस्कार नमस्कार.
Thank
स्वागत आहे मॅडम. हां, बसा बसा, खाली बसा बसा.
madam, thank you.
हं. मॅडम, आमच्या मुलांना पाढे खूप छान म्हणतात, उजळणी खूप छान म्हणतात, तर तुम्ही पाहिजे त्याला विचारू शकता मॅडम.
बसा बसा. हो का? बर, तू म्हण ग, तुझं नाव काय आहे?
हो बाई. मॅडम ती थोडीशी खोडकर, अति उत्साही आहे. हा, बस बस बस. हो, व्यवस्थित म्हणा, व्यवस्थित म्हण, व्यवस्थित म्हण.
फारच उत्साही दिसते.
माय बाबा नाही का ऑर्केस्ट्रामध्ये काम करतात, म्हणून नाही का मग त्याला नाही का गाण्याची चाल लावली. हा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, हो अकरा बारा, अकरा बारा तेरा चौदा पंधरा.
अहो मॅडम, किती टॅलेंटेड आहेत की नाही आमची मुलं. नाही हो मॅडम, आजकाल मुलांच्या कलानी घ्यावं लागते बरं का.
मॅडम, मी म्हणू का?
हां हं.
मन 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 बाळा.
दोनचा पाला.
हा, पहिले तुझं नाव सांग बेटा.
चिंगी.
हं.
हा, चिंगी.
चिंगी.
हं.
मन मन, गाणं मन.
बे एक बे, बे दुनी चार, बे ठीक पाच, बे ठीक सात, बे आठी किती हो मॅडम? येत नाही मॅडम.
हा, आपण पाडे आपण पाठ करू व्यवस्थित. बरं, तू हे असं का केलं बेटा चिंगू, सांग बरं, तू असं का केलं, हे असे असे खेळत खेळत असं का केलं?
मॅडम, मी पोटात पोटात होते की नाही माझ्या आईच्या, माझ्या आई होती पावली खेळे.
हा हा, वा वा वा, म्हणून तू पावली खेळतोय का?
मला काहीच येत नाही त्याच्याशिवाय.
बरं बरं, मॅडम खूप टॅलेंटेड आहे आमची मुलगी.
बरं बरं, छान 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 छान. बैस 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 बैस.
हा हो हो, म्हणणं खूपच हुशार आहे मॅडम आमची मुलगी.
मॅडम, माझ्या पप्पा की नाही मिलिटरीमध्ये होते, मग मी
पिंट्यांचं.
हो का?
मिलिटरीच्या चालीत उजळणी म्हणू काय?
हं.
परेड सावधान.
एक, दोन, तीन, पाय खाली बस गे, खाली बस.
ही कोणती पद्धत आहे मॅडम?
मॅडम माफ करा, माफ करा. मुलांमध्ये कसं मुलांसारखं होऊन राहावं लागते, त्याच्यामुळे ते थोडंसं होतेच येतेच ना मॅडम. हो ना, आता काय करणार मॅडम.
ठीक ठीक आहे, ठीक आहे. आता मी थोडंसं स्वतः मराठीचं घेऊन पाहते.
हा मॅडम, आम्ही एक कविता म्हणू नको तुम्हाला, आम्ही खूप छान कविता म्हणतो.
ठीक आहे, ठीक आहे, म्हणा म्हणा.
हां चला चला, उठा उठा, आपण कविता म्हणायची आहे. थोडंसं आमच्या कवितेला म्युझिक द्यायचं आहे. मॅडम, आम्ही गवताचं पातं तुमच्यासमोर कविता सादर करतो. हां.
हो हो, चालेल चालेल.
पात पात झालं बया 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 बया.
गवताचं पात बया बया बया, गवताचं पात बया बया बया, वाऱ्यावर डुलत बया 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 बया.
अहो मॅडम, अहो मॅडम,
मॅडम मॅडम मॅडम, कसं आहे माहिती आहे का, आम्ही खूपच टॅलेंटेड आहे. ह्याच गाण्यावरती ना सेम हेच गाणं दिसतेच आपल्याला म्हणायचं आहे.
करावकेसाठी प्रमोद गायकवाड, पंचायत समिती मोताळा हे तयार राहतील.
हा, आम्ही त्याच्यावर तुम्हाला दुसरं गाणं म्हणून दाखवतो. हं? ए म्हणा गं. गोरी गोरी पान
पहिली चाल अशी आहे तर दुसरी कशी आहे?
फुलान बया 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 बया.
बया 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 बया. बस बस. मॅडम, आवडलं ना तुम्हाला? आम्ही खूपच मल्टी टॅलेंटेड टीचर आहोत मॅडम.
वा वा वा, दिसतेच आहे ते.
मॅडम, आता तुम्ही यांना गणित विचारू शकता. सांगा का एक आणि एक किती?
तीन.
कस काय?
एक आणि एक तीन.
एक मै आई होती, दोन मै बाबा, मग मी झाली. एक आणि एक तीन.
बापरे, चांगलंच गणित शिकवलंय तुम्ही.
अहो मॅडम, लहान आहेत, त्यांच्या कला कलाने घ्यावं लागते. चिंगी, तू उभी राहा. तू म्हण बरं बाळा पाडा.
मी म्हणू पाच एक पाच, पाच दोन्ही पाच, पाच त्रिक पाच, पाच चार पाच, पाच पाच पाच.
हो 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 मॅडम, बघा किती छान म्हटलं.
ही कोणती पद्धत आहे पाढे म्हणायची?
मॅडम कसं आहे, पाडा ती विसरली पण चाल विसरली का बघा. कसं छान छान चालीमध्ये म्हटलं माझ्या चिंगीने. Chingi, very good, you are so nice, I am proud of you.
बर, आता मी तुम्हाला काही मराठीच्या म्हणी विचारते. हा,
ते मन म्हणेल नाही का, मी चोडून मोडून लाकडी धरून असं उचलून फेकून देईन.
हिला काय झालं अचानक?
एकाची मनी की हाय चुटकी, I am the Chutki power.
Madam, ती जरा थोडीशी उत्साही झाली. बसा बसा बसा. मॅडम, तुम्ही पुढे घ्या ना, प्लीज घ्या ना. आमच्या मॅडम थोडं त्यांच्या कलाकलाने घ्या बरं का, मुलं खूपच उत्साही आहे.
शिवा सरांचं आगमन झालेलं आहे.
बरं बरं, सांगा.
कृपया आपले ते खुर्ची रिकामी करून द्या.
अग अग म्हशी.
माझ्या घरी, माझ्या घरी, माझ्या
कसं काय, कसं काय ग तुझ्या घरी दूध देशील?
माझ्या घरी म्हशी आहे मॅडम.
हो का, तुझ्याकडे म्हशी आहे का? मॅडम बरोबर आहे तुमचं. तुमचं काय म्हणणं आहे मॅडम?
तसं नाही, अगं अगं म्हशी, अगं अगं म्हशी मला कुठे नेशी, अशी म्हण असते.
मॅडम असं चुकी मॅडम असं चुकीचं शिकू नका. त्या मुलांकडे कसं म्हशी आहेत ना, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडे कसं त्यांच्याच घरी दूध देणार.
मी चूक
हा मन त्यांना सांगायला आपल्याला थोडं वेळ लागेल बरं का मॅडम? ठीक आहे मॅडम, पुढे तुम्ही विचारू शकता आमच्या मुलांना.
ठीक आहे, दुसरी दुसरी म्हण घेते आता. अंथरूण पाहून
थला दाणे दाऊ दाऊ.
का बरं का बरं का बरं का बरं असं का गं, असं का गं?
जा जा जाऊन ये, पहिले जाऊन ये.
बरोबर सांग.
आई म्हणते रोज आणसून पाहिलं ताटलं की पहिले तुला जाऊन यायचं, नाही तर सकाळी वाळू घाला लागते.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे, तुझं काही चुकीचं नाही. Very good, very good. Madam थोडंसं मुलांच्या कलाकालाने घ्यावं लागते आहे की नाही, काय करणार मॅडम? तुम्ही पुढे विचारू शकता आमच्या विद्यार्थ्यांना.
ती म्हण अंथरूण पाहून पाय पसरावे
समजलं
असे का मॅडम?
अशी असते.
का त्यांना?
मॅडम असे असे असे.
अरे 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 आताच नाही, आताच नाही, आवरा आवरा, इथं कुठे अंथरूण टाकले तुमचं? आवरा आवरा, व्यवस्थित बसा, नीट उत्तर द्या मॅडमला. हो झालं, ठीक आहे
बाई, या व्हिडिओमुळे मला ना पाहता येऊन राहिलं ना काहीच.
मॅडम
मॅडम. नमस्कार नमस्कार
नमस्कार नाही, काहीतरी शिकवा त्यांना.
मॅडम. कसं असते, जसे विद्यार्थी तसे शिक्षक.
थंडी वाजली मॅडम.
चला चला, थांबा थांबा थांबा, अरे आपण एक कविता म्हणून देऊ ना.
गाणं गाणं.
गवताचं पात बया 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 बया.
चले.